नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये आजपासून पुढील 4 दिवस म्हणजेच की राज्यात मराठवाडा झालं, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये विजासह आणि वाऱ्यांसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात वगळता नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावण्याचा अंदाज तसेच हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि शनिवारी कोकणातील पालघर वगळता सर्व जिल्ह्यांना या ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणजेच की कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता पावसाचा अंदाज असून विदर्भ सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि वाऱ्यांसह पावसाचा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. आणि मंगळवारपासून राज्यात बहुतांश भागात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की आता मोसमी वाऱ्याने शुक्रवारी म्हणजे 26 सप्टेंबरपासून संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणखी काही भागात मान्सून परतलेला आहे. धन्यवाद.